चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया रायगड युनिट पेण तर्फे प्रवेश निश्चित झालेल्या प्रतिपालित मुलांचं शैक्षणिक साहित्य वाटप समारंभ संपन्न. चिल्ड्रन फ्युचर इंडिया ही सामाजिक संस्था गेली अनेक वर्ष रायगड जिल्ह्यात गरीब, गरजू तसेच निराधार मुले, त्यांचं कुटुंब व समाज इत्यादींसाठी कार्यरत असून 131 गावात काम करते. या कार्याची प्रचिती म्हणून आज संस्थेचे प्रतिपालित विद्यार्थी इंजिनियर्स, डॉक्टर, पदवीधर, उच्च पदवीधर होऊन आपल्या आणि आपल्या कुटुंबाचा विकास करतात. दरवर्षी 5000हून अधिक प्रतिपालित व अप्रतिपालित मुलांच्या शिक्षणाचा वसा या संस्थेने घेतला. शिक्षणाबरोबरच मुलांच्या कुटुंबाचं समाज प्रबोधनाचं आणि समाज विकासाचं कार्य चिल्ड्रन्स फ्युचर इंडियाचे संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर किशोर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अंतर्गत सतत चालू आहे. 15 सप्टेंबर 2025 रोजी 10वी आणि 12वी मधून उत्तीर्ण होऊन पुढील शिक्षणासाठी प्रवेश निश्चित झालेल्या एकूण 150 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री एकनाथ सकपाळ साहेब, PSI, Dadar सागरी पोलीस ठाणे, श्री समीर म्हात्रे, माजी नगरसेवक पेण, शिवसेना उबाठा पेण तालुका अध्यक्ष यांची उपस्थिती लाभली होती. या पाहुण्यांचे CFI संस्थेच्या वतीनं शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमावेळी उपस्थित मुलांना मोलाचं व प्रेरणादायी मार्गदर्शन करताना त्यांनी असं नमूद केलं की CFIच्या मदतीनं मुलांनी आपलं शिक्षण पूर्ण करून आपल्या आईवडिलांचं तसंच CFIचं नाव उंच करावं. या संस्थेत जवळपास सगळे कोर्सेस शिकवले जातात व अशी संस्था रायगड जिल्ह्यात दुसरी नाही, त्यामुळे मुलांनी त्याचा फायदा करून घेऊन आपलं शिक्षण पूर्ण करावं असं सांगितलं. मुलांना चांगला अभ्यास करून CFIनं दिलेल्या शैक्षणिक साहित्याचा उपयोग योग्य पद्धतीने करून CFIचं नाव वृद्धिंगत करण्याचा सल्ला दिला. यानंतर या पाहुण्यांच्या हस्ते सदर प्रतिपालित मुलांना शैक्षणिक साहित्य वितरित करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर किशोर देशमुख यांनी शिक्षणाचं महत्त्व सांगितलं व चिल्ड्रन्स फ्युचर इंडियाच्या साथीनं स्वतःच्या पायावर उभं राहायचं असल्यास अभ्यास करून CFIच्या साथीनं मोठं व्हावं व समाजात आपलं नाव कमवावं व समाजात आदर्श निर्माण करावा, त्यासाठी CFI कायमच तुमच्या पाठीशी उभे राहील असं सांगितलं. पालकांनीही संस्थेनं दिलेल्या मदतीसाठी आभार मानले.
आणि खरोखर म्हणजे पेणमध्ये एक सर्वात मोठी संस्था आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी चांगलं प्रशिक्षण, खूप म्हणजे चांगले, तुम्हाला जे मुंबईमध्ये मिळणार आहे तसे प्रशिक्षण आणि शिक्षण इथं CFO तर्फे केला जातोय आणि तो सुद्धा विना अनुदान, म्हणजे तुम्हाला काही त्याला खर्च करायचा नाही. आणि अशा संस्था क्वचितच आहेत म्हणजे आपल्या इकडे की बाबा आपल्या गरीब मुलांना प्रशिक्षण द्यायचं, त्यांना पुढे चांगलं तयार करायचं. आणि किती विद्यार्थ्यांना चांगलं चांगलं आता तुम्हाला कोणाला बघितलं तर कोणाला हे आहे, दप्तर आहे, वह्या आहेत, या बाहेर घ्यायला गेलो तर आपल्याला खूप खिशाला खर्च असतो. तेव्हा त्याचा फायदा घेऊन आपण चांगलं शिक्षण घ्या. आता माझ्यासाठी अजून त्यांनी CF आता मी अशी डॉक्टर साहेबांची चर्चा झाली, अजून ते आता पुढे देखील 2-4 प्रशिक्षण सुरू करणार आहेत ते.